काय रे?
मामा.
होय होय.
मामा.
हा, काय झालं तुला?
मामा, पेंटरचा पेंटरचा खून खून झाला.
कोणाचा खून झाला?
पेंट पेंट पेंटरचा खून.
पेंटरचा?
पेंटरचा.
कुठं?
आपल्या घरात.
आपल्या घरात? उठ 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 उठ.
मामा.
अ काय झालं तुला?
मला भेव
भे भेवाट राहिलं छातीमध्ये? अरे उठ बाबा, उठ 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 उठ, पटकन बाबा, पटकन चाल पटकन. कोणी खून केला? ह, कोणी खून केला?
मला मला नाही माहिती.
अय. नाही माहिती?
नाही.
तू कुठं होता?
मी घरामध्ये चारा टाकायला गेलो होतो गोठ्यामध्ये गायांना, घरामध्ये गेलो होतो पाणी प्यायला गेलो, तिथं पेंटरचा खून.
हा. हा का? वर थांब, मला पाहू दे. अरे बापरे, ही आई शपथ, आईला पेंटर तर एकदम निश्चित पडला इथं. हा.
मला नाही माहिती.
थांब, मी एक मिनिट पोरायला विचारतो. तेव्हा ते पोर, ए माऊली इकडे. ए अरे तुम्ही कावाचे कु- कुठे होते? अरे आपल्या घरामध्ये खून झालाय पेंटरचा.
काय बी बोलते, काय बी बोलते.
अरे पाय तिकडं तो नाट्या पाय किती घाबरलाय ते बाय.
माऊली,